नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण डबल लेअर अंब्रेला स्लीवचं कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही बघणार आहोत. तर खूप छान बाही डिझाईन दिसते बघा आणि आता सध्या खूप ट्रेंड पण चालू आहे. तर त्या अगोदर मैत्रिणींनो, अजूनही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं मी कपड्याचा एक चौकोनी तुकडा घेतलेला आहे आणि याचं 15 बाय 15 असं माप आहे, म्हणजे उंची 15 रुंदी 15 या पद्धतीने, रुंदी लांबी 15 15 असं इथं मापाचा चौकोनी कपड्याचा तुकडा इथं मी घेतलेला आहे. बघा 15 15 आहे. तर हे काय करायचं, इथं या पद्धतीने असा फोल्ड करायचा, व्यवस्थित असा फोल्ड करून घ्यायचा. तर हा एकदा फोल्ड झाला आणि आणखी एकदा असा एकदा फोल्ड करून घ्यायचा. तर व्हिडिओमध्ये नीट तुम्हाला दिसतं मी कशा पद्धतीने फोल्ड केलेलं आहे. तर इथं हलू नये कापड म्हणून इथे एक पिन लावून घ्या. आणि आता इथं हे मार्किंग कितीपर्यंत येते, टोकापर्यंत 7.5, तर 7.5 इंचावरती असं गोलाकार कॉर्नरवरती टेप तसाच ठेवायचा आणि असं फिरवत जायचं. बघा इथं टेप कॉर्नरवरचा तसाच ठेवायचा, फक्त इकडं 7.5 7.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आणि हा गोलाकार काढून घ्यायचा आहे आणि कटिंगसुद्धा करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित इथं आता आपण कटिंग करून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचं कापड बाजूला काढलं आणि इथं मध्यावरती आतल्या साईडला बघा इथं एक मार्किंग करून घ्यायचं आहे बघा इथं. आणि ओपन केल्यानंतर आपल्याला इथं पिन लावून घ्यायचे आहेत, म्हणजे हलू नये कापड, खूप सुळसुळ आहे म्हणून. तर ते मार्किंग आपण गडद करून बाजूला ठेवून दिलं आहे. तर हा एक चौकोनी तुकडा मी इथं घेतलेला आहे, तो 12 रुंदी 12 लांबी या पद्धतीचा हा चौकोनी तुकडा आहे. पहिला आपण 15 बाय 15चा घेतलेला, हा 12 बाय 12. तर हा एकदा फोल्ड केला, त्याच्यानंतर अशा पद्धतीने पण एकदा फोल्ड केला, म्हणजे पहिला जसं आपण केलं सेम त्याच पद्धतीने. तर इथं पण बघा 6 इंच भरते, तर 6 इंचावरती आपल्याला गोलाकार काढून घ्यायचा आहे. कॉर्नरवरचा टेप हलू द्यायचा नाही. मापे टाकताना बरोबर म्हणजे कॉर्नरपासून 6-6 इंचावरती मार्किंग करत जायचं आहे. तर हा मीडियम साईजची बाही आपण शिवत आहोत. तुम्हाला बाही उंची वाढवायची असेल तर कापड जास्त घ्या, कमी करायचे असेल तर कमी घ्या. आणि हा गोलाकार इथं काढून घ्यायचा आहे आणि कटिंगसुद्धा करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं कापड खूपच हलतंय तर पिन लावून सिक्युअर करून घेऊ शकता. तर याच्यासुद्धा मध्यावरती मार्किंग करायचं आहे. आतल्या साईडला बघा इथं मार्किंग मी केलेलं आहे. बघा इथं व्यवस्थित गडद करून घेतलं आता.
आणि यालासुद्धा पिन लावून घ्यायच्या, म्हणजे कापड खूप सुळसुळ आहे, इकडे तिकडे हलू नये याच्यासाठी. बघा इथं या पद्धतीनं. तर पहिला जो राऊंड आहे तो इथं मी घेतलेला आहे आणि त्याच्यावरती बरोबर आपण मध्यावरती जे मार्किंग केलेलं आहे दोन्हीही भागासनी, तर ते बरोबर मध्य एकमेकांवरती ठेवून असं दोन्ही राऊंड एकमेकांवरती ठेवायचे आहेत. पिन लावून सिक्युअर करून घ्यायचं आहे. तर ते आता आपण बाजूला ठेवलं. तर आपण ब्लाऊज जो आहे ना, तर इथं बघा मी ब्लाऊज जो आहे तो फिटिंग करून व्यवस्थित घेतलेला आहे, फिटिंगसुद्धा केलेला आहे. इथंपर्यंत ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला याचा मुंडा मोजायचा आहे. तर बघा मुंडा जो आहे तो याचा 8 भरतोय. बघा कशा पद्धतीने मी इथं मोजते, तर इथं 8 भरतोय मुंडा. तर आता काय करायचं, आपण हे जे करून ठेवलेलं आहे तर मुंडा 8 आहे म्हणून त्याचा मध्यभाग करायचा. तर त्याचा मध्य आला 4, तर 4 इंचावरती मार्किंग केलं आणि त्या 4 इंचाचा पण मध्य करायचा. तर इथं 2 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेला आहे. तर मुंड्याचा मध्य केला आणि त्याचा पण मध्य, तर 2 इंचा आलेला असल्यामुळं आपण इथं मध्य जो केलता 4 इंचाचा जो मध्य केलता, 2 इंचावरती जो मार्किंग केलं होतं तिथून असं 2-2 इंचावरती राऊंड शेपमध्ये मापे टाकून घ्यायचे आहेत. बघा 2-2 इंचावरती राऊंड शेपमध्ये मापे टाकून घ्यायचे आहेत आणि हा राऊंड पूर्ण करायचा आहे. बघा तर हा राऊंड तुम्ही या साईडला सुद्धा करू शकता, कुठल्याही साईडला करू शकता, असं नाही की या साईडला करायचा, मध्यापासून तुम्ही कुठल्याही साईडला करू शकता. तर हे कटिंग करून घेऊया आपण. तर हे आपण आता कटिंग करून घेतलेलं आहे. पिना कुठे कुठे लावल्यात त्या आपण काढून घेऊया आणि आता ओपन करूया. तर आता ह्या भागाची सरळ बाजू आहे बघा वरती, आणि त्याच्यावरतीच आता दुसरा भाग आपण ठेवणार आहोत. त्याची पण वरची जी साईड आहे ती सरळच आहे, म्हणजे ब्लाऊज पीसची सरळ बाजू आहे. दोन्ही भागांच्या म्हणजे खालचा राऊंड वरचा राऊंड सरळ बाजू वरतीच आहेत बघा. आणि इथं मी पिन लावून घेते गोलाकाराला, म्हणजे आपल्याला आता इथं याला गोलाकाराला टिप मारून घ्यायची आहे. तर सरळ बाजू आहेत, नंतर शिवताना जे नवीन आहे त्यांचं जमलिंग होऊ शकतं आणि उलटे भाग मग शिवून तयार होतील, तर तसं करू नका. आता मी हे जे दोन राऊंड शेप आहेत त्याच्या सरळ बाजूच म्हणजे ब्लाऊज पीसच्या सरळ बाजूच आहेत वरती दोन्हीच्या पण बघा. आणि छोटा राऊंड आहे तो वरती ठेवलेला आहे बघा आणि मोठा राऊंड आहे तो खाली आहे. तर लक्षात घ्यायचं आणि बरोबर असं करायचं, नाहीतर उलटसुलट बाही तयार होतील. तर इथं व्यवस्थित कडेनं टीप मारून घ्यायची आहे गोलाकाराला.
तर कापड आपलं सुळकं सुळकं असल्यामुळं जरा जादा काळजी घ्यावी लागते आहे, पण अशा कपड्यातच ही स्लीव्ज डिझाईन खूप छान दिसते. तर या पद्धतीने याला आता कडेने पिको करून घ्यायचं. पिको नसेल तर तुम्ही असं डबल फोल्ड करून टीपही मारू शकता, पिको करायचं नसेल तर. इथं मी आता पिको केलेलं आहे आणि इथं बरोबर असं मध्यावरती मी फोल्ड केलेलं आहे बघा इथं, म्हणजे राऊंड शेप जे होते दोन त्याचे लहान बाजू एकीकडे आणि मोठी बाजू एकीकडे, बघा इथं लहान बाजू एकीकडे आणि मोठी बाजू एकीकडे. तर आता इथं आपण जे मार्किंग केलेलं आहे, इथं एक मार्किंग केलं आहे आणि इथं एक मार्किंग केलेलं आहे. तर लहान ह्याचं मार्किंग जे आहे ते बरोबर काखेपाशी आलं पाहिजे, बघा इथं काखेजवळ आलं पाहिजे आणि मोठ्या ह्याचं जे मार्किंग आहे ते शोल्डरपाशी आलं पाहिजे. तर इथं असं पिन लावूनच घ्यायच्या आणि दुसरं जे मार्किंग आहे ते इथं शोल्डरपाशीच आलं पाहिजे. आणि नंतर मग पूर्ण राऊंड शेपमध्ये बाही पिनने अगोदर सिक्युअर करून घ्यायची. तर बाही जोडताना बघा आपला मोठा भाग वरती दिसतोय बघा. तर पिन लावून आपण इथं सिक्युअर करून घेतलेलं आहे सगळी बाही. तर आता आपण ही जोडून घेणार आहोत. तर बघा बाही जोडताना आपली जी राऊंड शेपची जी लहान साईज आहे ती काकीकडल्या साईडला आली पाहिजे आणि मोठी साईज आहे बाहीची उंचीची ती शोल्डर वरतीच अटॅच झाली पाहिजे, तरच बाही आपली परफेक्ट बसते. तर बरोबर असं राऊंड शेपमध्ये बाही जोडून घ्यायची आहे. तर सोपी पद्धत मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. अगदी 10 मिनिटात दोन्ही बाही तयार होतात, शिवून कटिंग करून शिवून तयार होतात, जादा वेळ लागत नाही आणि ब्लाऊजला एकदम फॅन्सी लुक येतो याच्यामुळे. आणि सध्या तर बघा या स्लीव्ज डिझाईनची खूपच मार्केटमध्ये ट्रेंड चालू आहे. तर डबल टिप मारून घ्या, एक मारल्यानंतर लगेच दुसरी पण मारून घ्या, म्हणजे बाही व्यवस्थित फिटिंगमध्ये बसेल.
बघा इथं ही बाही अशी आपण इथं जोडून घेतली. पिन वगैरे काढून घेतल्या असतील तर, आणि आणखी एक टिप मारून घ्यायची. बघा असं छान असा लुक तयार होतो. इकडली बाही मी जोडून घेतलेली आहे, दोन्ही साईडच्या बाही, आणि आणखी एक टिप मारून घेतलेली आहे. तो व्हिडिओ स्किप झालेला आहे माझ्याकडून. तर या पद्धतीने ब्लाऊजला एक छान असा लुक येईल. हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवनवीन stitching related video चॅनलवरती मी अपलोड करत असते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.